एअरपोर्ट सुरू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं उद्घाटन होणार फिक्स झालेलं आहे. अजूनही आपल्या दि. बा. पाटलांचं नाव लागलेलं नाहीये. आज या संदर्भात एक बैठक झालेली आहे. काय म्हणाल, काय पुढची पावलं असतील?
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून दि. बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई हे केंद्र सरकारकडे पाठवलेलं आहे. केंद्र सरकारमध्ये सुद्धा कोणाची त्याला ना नाही आहे. ज्या दिवशी व्यापारिक कारणातून ज्याला विमानाचं लँडिंग होईल त्या दिवशी आंतरराष्ट्रीय दि. बा. पाटील विमानतळावर आपण उतरत आहोत अशा प्रकारची घोषणा निश्चित होईल असा माझा विश्वास आहे.
सर, याचप्रमाणे इतरही बाबी होत्या, त्याबद्दल आपण तुम्ही म्हणालेला आहात की स्थानिकांना इथे प्राधान्य देण्यात यावं, जे काही कामं असतील त्या देण्यात यावेत. काय
नाही, आता एप्रिल महिन्यामध्ये सुरू होणार आहे, म्हणजे मार्च एप्रिल 2 महिने राहिले शिल्लक, तर त्याच्यामध्ये जे हाऊसकीपिंगची कामं, लोडिंग अनलोडिंगची कामं, क्लिअरिंग फॉरवर्डिंगची कामं, इतर जे काय त्यांच्या यंत्रणाकडून म्हणजे एअरपोर्ट अथॉरिटीकडून जी नोकऱ्या लागतील त्या नोकऱ्या प्रकल्पग्रस्त लोकांना मिळण्यासाठी आग्रह धरणार. त्याच्यामध्ये ज्या 13-14 गावाची जमीन गेलेली आहे, विमानतळाला गावं उठलेली आहेत, त्या लोकांना प्रथम प्राधान्य. त्याच्यानंतर त्या जो त्या परिसरातल्या लोकांना तिथं नोकऱ्या मिळावा असाठी आग्रह धरू आणि त्याच्यात निश्चितपणे यश मिळेल असा माझा विश्वास.
Any question?
चला.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.